TRTI मार्फत चालवली जाणारी पोलीस पूर्व प्रशिक्षण योजनेचा कोणताही आर्थिक लाभ न मिळाल्यामुळे ऑल इंडिया स्टुडंट्स फेडरेशनच्या वतीनं आदिवासी विकास विभाग कार्यालयासमोर तीव्र निदर्शने आंदोलन. TRTI मार्फत चालवली जाणारी पोलीस पूर्व प्रशिक्षण योजनेचा खासगी संस्थेकडून अजूनपर्यंत कोणताही आर्थिक लाभ न मिळाल्यामुळे ऑल इंडिया स्टुडंट्स फेडरेशनच्या वतीनं आदिवासी विकास विभाग सह आयुक्त तथा उपाध्यक्ष अनुसूचित जमाती प्रमाणपत्र तपासणी समिती कार्यालयासमोर निदर्शन आंदोलन करण्यात आलंय. TRTI मार्फत राबवण्यात येणाऱ्या पोलीस भरती पूर्व प्रशिक्षणासाठी काही खासगी संस्थांना प्रशिक्षणाची जबाबदारी देण्यात आली आहे, परंतु या संस्थेकडून विद्यार्थ्यांना शासनमान्य वेळेवर शिष्यवृत्ती मिळत नाही असा आरोप करण्यात आला आहे. प्रशिक्षणाच्या नावाखाली गेली चार महिने लोटून गेली असून आतापर्यंत शासनामार्फत मिळणारं किट या त्याऐवजी निघालेल्या सूचना पत्रानुसार निधी आतापर्यंत कोणत्याही विद्यार्थ्याला मिळाला नसल्यानं विद्यार्थी संतप्त झाले. TRTI मार्फत चालवली जाणारी पोलीस पूर्व प्रशिक्षण योजनेचा खासगी संस्थेकडून अजूनपर्यंत कोणताही आर्थिक लाभ न मिळाल्यामुळे ऑल इंडिया स्टुडंट्स फेडरेशनच्या वतीनं आदिवासी विकास विभाग सह आयुक्त तथा उपाध्यक्ष अनुसूचित जमाती प्रमाणपत्र तपासणी समिती कार्यालयासमोर निदर्शन आंदोलन करण्यात आलं.
जो चार्ज आहे या कार्यालयामध्ये आहे म्हणून आम्ही इथे अर्ज दिला आणि इथे अर्ज दिल्यानंतर आपण परमिशन काढली. परमिशन काढल्यानंतर रात्र एका रात्रीमध्ये तो ऑफिस आणि हा ऑफिस वेगळा झालेला आहे आणि त्याचा चार्ज आणि या ऑफिसचा चार्ज हा वेगवेगळ्यांना देण्यात आलेला आहे. म्हणजे हे नेमकं काय प्रकरण सुरू आहे? म्हणजे एका रात्रामध्ये विद्यार्थ्या विद्यार्थ्यांवर होणारं म्हणजे शोषण समजू शकता तुम्ही, अन्याय, आर्थिक शोषण या गोष्टीसाठी विद्यार्थी रस्त्यावर उतरलेत. एक्केचाळीस ते बेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमान आहे विद्यार्थ्या, सर्व समजू शकता तुम्ही विद्यार्थ्यांनो. आणि या उन्हा तापाच्या बाहेर उन्हामध्ये विद्यार्थी उभे आहेत आणि हा अधिकारी विद्यार्थ्यांना न्याय द्यायचा विचार सोडून आपल्यावर जे अन्याय होत आहे त्याला जो आपण आवाज उचलताव त्याला दाबण्याचा प्रयत्न करताय. हे तुम्हाला मान्य आहे का? आपण आखरीपर्यंत लढणार. हक की लढाई है, हक की लढाई है, हक से लढेंगे और हक से जीतेंगे. हा संघर्षाचा नारा तुम्हाला आखरीपर्यंत ठेवावा लागेल. तुम्ही तयार आहात का? जोपर्यंत आपला आपली मागणी पूर्ण होणार नाही, जोपर्यंत साहेब येणार नाही, तोपर्यंत आम्ही विद्यार्थी इथून हलणार नाही. मान्य आहे तुम्हाला? तुम्हाला दाबल्या जाईल, तुमच्यावर प्रेशर येईल, कोणीतरी येईल डायरेक्ट तुम्हाला बोलेल, तुम्हाला घाबरायची गरज नाही आहे.
आमची मागणी आहे की सर, आम्ही जे टी आर टी I मार्फत जे सहा महिन्याचा कोर्स आहे ते आम्ही पूर्ण करण्यासाठी इथं छत्रपती संभाजीनगरमध्ये आलो. आमचं हे निवड अ, खाजगी संस्थेमार्फत झालं. आम्हाला नेहमी खाजगी संस्था जी आहे ती सर आम्हाला चॉकलेट देते की तुमचं आज स्टायपन पडेल, उद्या स्टायपन पडेल. आम्ही चार वेळेस या जातपडताळणी ऑफिस कार्यालय आलो, त्यांना आम्ही सांगितलं की आमचं स्टायपन नाही पडलं तर आम्ही आंदोलन करू. चार वेळेस झालं सर. आमची मागणी एवढंच आहे की आमचं जे स्टायपन बाकी आहे, जे मासिक भत मासिक भत्ता किंवा हप्ता आमचं ज्याला म्हणतो दहा हजार आणि किटचे जे पाच हजार बाकी आहेत ते आम्हाला वेळेवर वेळेवर मिळाले पाहिजे. त्याला कोणताही विलंब नाही झाला पाहिजे. आणि विलंबाचे विलंबनाचे जे कारण आहेत ते आम्हाला नेहमी खोटी कारण देतात. आमचं सोळा फेब्रुवारीपासून एकही स्टायपन पडायला नाही. दोन स्टायपन पडले, अडतीस विद्यार्थी असे आहेत त्यांचा एकही आतापर्यंत सोळा डिसेंबरपासून एकही स्टायपन मिळालं नाही सर. आमचं म्हणणं एवढंच आहे की आमचं स्टायपन वेळेवर मिळालं पाहिजे आणि जे आम्हाला अकॅडमी सुबूत करते त्या अकॅडमीवर तुम्ही चांगले ॲक्शन घ्या. तुम्ही त्या अकॅडमीचा जे काही तपासणी करा, तुम्ही अधिकारी पाठवा, विद्यार्थ्याशी चर्चा करा. असा कोणताही प्रकार घडत नाही. त्याच्यामुळे आम्ही आज आंदोलनाला इथं आलो आहोत आणि धरणे आंदोलन धरलं आहे. जर का चार वाजेपर्यंत आमचे स्टायपन नाही पडले तर आम्ही इथं दिवस रात्र बसून राहण्याचा निर्धार केला.
ही बातमी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.